नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपार झाले आणि मगाशीच chicken घेऊन आलोय मस्त. गावाकडे आहे ना पाऊस पडतोय मध्ये मध्ये, येऊन जाऊन येऊन जाऊन पाऊस आहे. अशा या पावसाळी वातावरणात छान असा दुपारच्या जेवणासाठी खास chicken घेऊन आलोय. तिकडे सह्याद्रीत बघा किती पडतोय, काय दिसतच नाही, असं वाटतंय ढग खाली आलेत. चांगला पाऊस पडतोय, म्हणजे येतोय तेव्हा येतोय, नाही तेव्हा ऊन पाडून जातोय. गावाकडे असं सध्या पावसाचं वातावरण आहे. तुमच्याकडे म्हणजे पाऊस पडतोय की नाही नक्की कमेंट करून सांगा. गावाकडे सध्या लावणी बिवणीचे सध्या वांदे झाले होते, पण आता पाऊस पडायला लागलाय तर लावण्या उरकतील. तर चला गावाला आलोय तर म्हटलं जरा आईसोबत chicken पार्टी एक छोटीशी झाली पाहिजे, तर chicken घेऊन आलोय. तर आता आई चुलीवरती मस्त छान असं गावाकडचं chicken बनवेल, ते खाऊया मस्त. ऊन आलं बघा. चला मंडळी, आईने मस्त chicken आहे ते धुवून वगैरे घेतलंय, छान प्रकारे बारीक करून घेतलंय थोडं. त्याच्यामध्ये
लाल मसाला,
मिरची पावडर,
हळद.
अच्छा मसाले लावून घ्यायचे. गावाकडचे साध्या सोप्या पद्धतीचे हे जेवण असतात. मीठ मसाला हळद टाकला आणि गावाकडचा गोडा मसाला टाकला की चिकनला छान अशी चव येते. शक्यतो आपण chicken मसाला वगैरे वापरत नाही, कारण गोडा मसाला असतो त्याने चव चांगली येते. हे मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं. आजच वाटलं आहे ना मसाला,
हा.
आजच मसाला वाटला आहे नाही. तर हा गावाकडचा गोडा मसाला, संगमेश्वर पट्ट्याला शक्यतो हा मसाला जास्त वापरतात. 6-7 दिवस बिना फ्रीजचा टिकणारा हा गोडा मसाला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ॲक्च्युली एक आपण रस्साच बनवतोय फतफतीत असा. डाळ वाटतं बनवलं आहे ना, डाळ बनवले, तिखट डाळ आहे.
हो.
तर मी थोडंसं chicken आणलं, म्हटलं जरा chicken खाऊया मुंबईला जायच्या अगोदर, कारण आई परत कधी काय आणणार नाही मी आल्याशिवाय. थोडंसं भुजिंग करतो. आहेत का नरम पीस आहेत ना, थोडेसे पीस आपण आहे ना भाजूया मस्त असे.
आहे.
भाजून पण chicken मस्त लागतं. तर मसाला लावून झाले ना की थोडेसे पीस काढूया, 5-10 मिनटं ठेवूया आणि मग फोडणी द्यायला घेऊया. थोडेसे 5-6 पीस बाजूला काढ, चांगले चांगले ना जरा तिथे ठेव, नरम असतील तरी चालेल. पीसच घेऊया, काळीज नाही घेऊया, कारण काळीज परत त्या पीससोबत भाजणार नाही, काळीज लवकर शिजतं. इकडे ही गावाकडची चूल आणि ही सगळी लाकडं खास सुकण्यासाठी ठेवलेली आहेत.
तर रस्सा तर आपल्याला बनवायचा आहे, सोबत जरा असं भुजिंग करूया. तर ही आपली जुगाडवाली आहे छत्रीची तार, तर त्याच्यात पुढच्याच बाजू शक्यतो आहे ना ते ठेवूया आणि मग भाजून घेऊया, मस्त लागेल खायला. थोडंफार असं काहीतरी एक्स्ट्रा करायचं, मस्त वाटतं खायला. चिकन रस्सा तर नेहमी आपण खातच असतो. तर हे जरा आज भुजिंग करूया थोडंसं. बस होईल एखादा पीस टाक. थोडं पाठी कर त्यांना, हां जास्त नको, हां बस. हां टोप ठेवलं आहे आईने, तेल टाकते. कांदा लसूण मस्त लाल झाले बघा, चिकन टाकते आई. चला फोडणी झाले मस्त कांदा आणि लसूणमध्ये. तर थोडं पाणी टाकलं आहे, जास्त नको आहे, ग्रेव्ही बनव, डाळ आहे ना परत. मस्त शिजेल आता, तर जेवूया छान असं. सकाळीच आईने डाळ केलेली, त्यामुळे आता दुपारच्या जेवणात डाळ आहे आणि चिकन असणार आहे. चला मंडळी, फोडणी झालेली आहे चिकनला, आता हे थोडंसं भुजिंग करूया. चुलीवरती मस्त चिकन शिजत राहील तोपर्यंत भुजिंग पण होईल. एक बाजू चांगली शेकवली की थोडंसं तेल लावूया आणि मग दुसरी बाजू पण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकूया त्यावर, चांगलं भाजेल. चला मंडळी, भुजिंग तर मस्त झालंय. एक 10 मिनिटात चिकन होतं चांगलं आहे भुजिंगवाला. निखारे वगैरे मस्त आहेत. तर आता चिकन शिजवून घेऊया, पहिलं स्टार्टर खाऊया मग जेवूया. चला चिकन भुजिंग तयार घरगुती पद्धतीचा.
वा, खाऊन बघूया कसं झालंय. मस्त वाफळतंय, गरम गरम आहे. चला मंडळी या चिकन भुजिंग खायला. मस्त असे गरमागरम चिकन भुजिंग खायला मजा येते. आई कसं झालंय?
मस्त झालं रे, मसाला मीठ लावलेलं म्हणून मस्त झालं.
आवडला?
हा.
मस्त झालंय. चिकन वगैरे बनवतो ना अशा छोट्या छोट्या गोष्टी पण करायच्या, मस्त लागतात. आणि गोडा मसाल्यामुळे अजून चव आले त्याला. बाहेर थंड वातावरण आहे आणि गरमागरम चिकन भुजिंग खातोय. स्टार्टर म्हणून खाऊया, थोड्या वेळाने जेवूया आपण. तर असं काय करता की नाही तुम्ही चिकनचा वेगळा आयटम. आणि मीठ मसाला हळद जरी लावलं आणि चिकन भाजलं ना तरी छान लागतं. बाकी मसाले ॲड केले तर चांगलंच आहे. निंबू लावू शकता याला, आता आपल्याकडे निंबू नव्हता, निंबू लावून अजून भारी वाटतं. चला मंडळी चिकन मस्त तयार झालं आहे. तरी आईने इकडे कलेजी स्पेशल बाजूला ठेवले आहे काढून, आणि चिकन, तांदळाची भाकरी आणि भात असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. गावाकडचं जेवण म्हटलं की मच्छी, मटण आणि खेकडे हे सगळं आलंच. तर आज खास आई आहे तर म्हटलं जरा चिकन वगैरे घरात बनवूया, कारण चिकन आता परत कधी आई बनवेल ते काय माहिती नाही. मला वाटतं नेक्स्ट टाईम मी येईन तेव्हाच. नाही
नाही गटारी आहे ना.
गटरला आणतेस, आणलंस तर आणलंस, <laughs> आणलं तर आणेल, नाही तर काय नाही आणणार.
भांडी.
मस्त झालं आहे. चला जेवून घेऊया मस्त. जरा घराकडे पण जाऊया, पावसाचं वातावरण आहे तर पण घराकडे जरा गेलं की जरा बरं वाटतं. आज काम काय एवढं चालू नाही, पण जाऊया जरा, कॉल्स वगैरे पण होतील आणि बाकीची कामं पण होतील. जेवून घेतो आणि मग घराकडे जाऊया. चला म्हणजे जेवण वगैरे मस्त झालं आहे, खास चिकनचा बेत. तर आता जरा घराकडे चाललो आहे. पाऊस आला तर मोठा येईल, काळं केलं बघ किती गेलं एकदम. घराकडे जाता जाता येईल बहुतेक. आज दिवसभर थोडा थोडा पाऊस आहे आणि रविवार असल्यामुळं सर्वजण घरी येतात. आला पाऊस. आज घराकडे पण काम नाही चालू आहे, आज बंद आहे. रविवार म्हटलं की वारी. पाऊस असा वाटतो एकदम जोरात येईल, पण तेवढा काय येत नाही तो, त्याच्यामुळे दम नाही उरला आहे. <laughs> काय माहिती. ॲक्च्युली नक्षत्रावरचा पाऊस असतो, तर गावच्या माणसांना बरोबर माहिती कधी पडेल कधी नाही.
ओके, पाऊस पडतोय पण आपल्या घराजवळ आहे ना एवढी झाडं आहेत, एवढी झाडं आहेत. इथे बघा असं वाटतंय की पाऊसच नाही पडत आहे झाडांखाली. हा बघा छत्री खाली काढले, बाहेर पाऊस पडतोय ॲक्च्युली, पण इथे या बाजूने चिकू आहे, या बाजूने फणस आहे, या बाजूने शिवण आहे, तर खाली असं वाटतंय पाऊसच नाही आहे. <laughs> जाम भारी वाटतंय, वेगळंच वातावरण आहे. आणि हा आपला फणस, फणसाला तर एवढं पुरण वेधलं ना मातीचं, तो म्हणत असेल अचानक एवढं पुरण मला दिलं कोणी. 6-7 फूट माती आहे बुंद्याशी, ती आता पुढच्या वर्षीच आपण काढू आणि हे क्लीन होईल. ॲक्च्युली एवढं हे असं उंच नाही आहे, जुन्या व्हिडिओ बघितलं असेल तर तुम्हाला माहिती असेल सर्व. तर आज घराकडे जरा राऊंड मारायला आलो आहे आणि ॲक्च्युली संध्याकाळ झाले आता. आपल्या घराजवळ जो पाऊस दिसतो ना तो ॲक्च्युअल पाऊस दिसतो. सीमाकडे किती लागतोय बघा, ते पांढरं पांढरं सगळा पाऊस आहे आणि या बाजूला थोडा क्लीन वाटतोय, म्हणजे खालच्या पट्ट्याला पाऊस पडतोय. संगमेश्वरला वगैरे ना बराच पाऊस असेल. आणि हा सगळा गावठी जुगाड केलेला आहे, पाणी जास्त सडकतंय भिंतीला, तर आतलं प्लास्टर करायला थोडासा प्रॉब्लेम होतोय. तर भिंत एकदा सुकली ना की प्लास्टर केलं की बरं होईल, त्यासाठी हा कागद टाकलेला आहे जुगाड म्हणून. घराकडचं काम सध्या प्लास्टरचंच काम सुरू आहे, प्लास्टरला अजून 10 एक दिवस जातील. आज सगळं काम बंद आहे आणि अंधार म्हणजे या बाजूने कागद टाकला म्हणून अंधार नाही, तर आपल्या घरात उजेड आहे बऱ्यापैकी. बघा पाठून चांगला पाऊस दिसतो एकदम क्लीन. पुढच्या वर्षी एक सगळं मोकळं वाटेल ना तेव्हा भारी दिसेल सर्व. आता दिवाळीनंतर बाकीचे कामं जेव्हा चालू करू तेव्हा ह्या फाड्या म्हणा, ते कपाट आहे तिथे कपाट झाकून ठेवलेलं आहे, ही लाकडं, हे सगळं जरा सुरळीत लागेल. इकडे वरच्या बाजूला लाकडासाठी खोप करूया, म्हणजे हा एरिया पूर्ण मोकळा राहील. काजू आता मोस्टली तोडावाच लागेल, काही इलाज नाही, कारण काजू काय जगला नाही आपला, पडलाय तो. असाच्या असा जगू शकतो पण बघूया, अडचण होणार पण असा राहिला तर. मोठा आला पाऊस हा, म्हणजे बांधाचं काम आहे ते आपल्याला दिवाळीनंतर करायचं, अशी बरीच कामं आहेत. तर आज मंडळी chicken आणण्याचं कारण एवढंच, गावची माणसं असतात ना ती शक्यतो एकटे माणसं जी राहतात ते chicken वगैरे जास्त आणायला बघत नाही. म्हणजे आपण मुंबईतून वगैरे येतो त्यावेळेसच मग chicken वगैरे खातात. आता मी जेव्हा मुंबईला असतो तेव्हा घरी एवढं काही मच्छी मटण वगैरे नसतं, कारण मी गावाला आलो तरच मच्छीला जातो आणि त्याच्यानंतरच मग घरात मच्छी असते, chicken असतं. त्यामुळं म्हणूनच मी गावाला आलो ना की आपल्या घरी जास्त करून मच्छी chicken वगैरे दिसतं. आणि मटण वगैरे आपण संगमेश्वरवरून कधी आणतच नाही. मटण आपण कधी खातो, गावात जेव्हा बकरा कापतात, म्हणजे आता गणपतीला होळीला वगैरे गावात बकरा कापतात स्पेशल, आणि मग 500 किंवा 600 रुपयाला वाटा असतो, तो वाटा आपण घेतो. किंवा मग गावचा लग्नाचा गोंधळ असतो किंवा भावकीचा गोंधळ असतो तेव्हाच आपण मटण खातो, नाहीतर शक्यतो chicken आणि मच्छीच जेवणामध्ये असतं. बोलता बोलता मोठा पाऊस आला. <clears throat> आपलं ड्रम आहे ते भरेल आता, ड्रम खाली झालेला पूर्ण.
भरून जाईल. हा इकडे बरोबर नाही लागलाय. पावसाळ्यातून कामं करण्याचा हा एक फायदा आहे की पाण्याची काय कमी नाही. एखादी सर जरी चांगली आली ना की पाणीच पाणी होतं. आणि मग इकडे शिंपायचं पाणी म्हणा, बांधकामाला जे पाणी लागणार आहे ते चांगलं एकदम पाणी आहे भरपूर. हा बघा पावसाची एकच सर आहे, गेला पाऊस. आपल्या घराकडे मंडळी नेटवर्क चांगलं आहे, त्यामुळे मगाशी जेवण वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आईला जरा घराकडे जातो. तर घराकडे कसं आहे, कॉल्स म्हणा किंवा काही अपडेट्स वगैरे असतील तर ते पाहायला मिळतात पटापट, कारण नेटवर्क चांगलं असल्यामुळे आपलं घर आहे ना एका पॉईंटला आहे जे सगळ्या मोबाईलचे नेटवर्क आहेत. हा व्हिडिओ अपलोड करायला नेटवर्क जे स्ट्रॉंग लागतं ते नेटवर्क आपल्याला पॉईंट पॉईंटला मिळतं. जसं की हे जास्वंदीचं झाड आहे ना, या झाडावरती माझा मोबाईल असतो, जो की आता शक्यतो दुकानात असतो, तो या झाडावरती. आता आपण काय वरती केलं आहे, त्यामुळे आता वरती तर नेटवर्क आपल्याला चांगलं मिळून जाईल, त्याचा काही टेन्शन नाही आता नेटवर्कचा, म्हणजे व्हिडिओ अपलोड करायला बऱ्या पडतील. पण एवढं काही स्ट्रॉंग नेटवर्क मिळत नाही. गेल्या व्हिडिओमध्ये मी एका वेळी बोलून गेलो की 14-15 तास, 16 तास, 20 तास पण लागतात कधी कधी व्हिडिओ अपलोड करायला. आणि मग ह्या सगळ्यातून व्हिडिओ गावाला असल्यावर तुमच्यापर्यंत आणत असतो, त्यामुळे बराचसा उशीर होतो. त्यामुळे मग नेहमी सांगत असतो समजून घ्यायचं आयुष्यामध्ये, समजलात तर बरं होईल. तर बरेच जण घेतात समजून. व्हिडिओ माझ्या खरं तर उशीरच असतात, 2-2 3-3 4-4 5-5 दिवस, आणि कधी कधी नेटवर्कचे जास्त इश्यू झाले की 10-10 दिवस पण उशिरा होतात. सध्या आपण रेग्युलर आहे, सध्या 3-4 दिवसाचा फरक असला तर असेल, बाकी रेग्युलर आहे आपण. गेला बघा, बोलता बोलता पाऊस निघून गेला. सरीवरचा पाऊस त्या पट्ट्याला बघा असा मोठा वाटत होता, भरपूर आहे, तिकडे ऊन पडलं. आता आपल्याकडे पडतोय, आपल्याकडे पण एक 2-3 मिनिटात जाईल, जास्त वेळ काय लागणार नाही. हे बघा पाण्याची मी बोलत होतो, पाण्याची काही कमी नाही, ड्रम आहेत ती भरून जातात व्यवस्थित एकदम, पाणीच पाणी आहे. ड्रम भरलेली असली की कसं पाण्याला काही टेन्शन नाही. आणि पाऊस काय आता रोजच्या रोज तसा येतो, त्यामुळं जरी खाली झालं तरी ते आपोआप भरतं. आणि ही दरवाजाची आपली चौकट फ्रेम घेऊन आलेलो, ही व्हाईटवाली, जरा लुक वाईज बरं वाटतं. आता इथे एकदा डोलपुरी वगैरे लागली त्याच्यानंतर इथला लुक मस्त असेल. इकडे डोलपुरी लागणार आहे आणि इथे पण चौकटी होणार आहे, त्याला पण थोडी डिझाईन येईल. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या आहेत ह्या आतमध्ये लावायच्यात आपल्याला ह्याच्या. तर असं सगळं एक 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 काम आपलं होतं आहे. बरेच दिवस काम रखडलं होतं मध्ये, पण आता व्यवस्थित रोजच्या रोज रोजच्या रोज चालू आहे आपापल्या परीने. त्या चौकटी तर आता छान लागल्यात, दरवाजाच्या लागल्यात, विंडोच्या लागल्यात. ह्या बघा ह्या चौकटी मस्त लागल्यात, कारण ह्या पण मेन होत्या, ह्या लागणं गरजेचं होते. आता ह्याला स्लायडिंग वगैरे लावायची आपल्याला.
त्या स्लायडिंगचं पण काम कसं आहे, जरा प्लास्टर वगैरे व्यवस्थित होऊ दे, कारण प्लास्टर झालं, लादीचं काम झालं की दरवाजा आणि स्लायडिंग हे एकत्रच काम करू. म्हणजे कसं मापं वगैरे घेऊन गेले तरी काम एकत्र झालं तर जरा बरं वाटेल, असं सगळं आहे. गावाकडे असलो की मंडळी असं जरा बरं वाटतं. आणि बऱ्याच वेळा म्हणतो मी की आपले आई वडील गावाकडे असतात. आता माझ्या आईचं कसं आहे, तिला मुंबईला जमत नाही. माझ्या व्हिडिओमध्ये बघा, रेअरली बघितलं असेल तुम्ही की आई मुंबईला आहे. म्हणजे आता तर 1-1.5 वर्ष ती मुंबईला नेलंच नाही आहे. कारण होतं काय, जास्तीत जास्त 1.5 ते 2 दिवस, 3 दिवस, त्याच्यानंतर आई राहायला बघत नाही. ॲक्च्युली ती पहिल्या दिवसापासूनच नाखुश असते, त्यामुळं मग मुंबईला नेण्याचा काही अर्थ नाही. मग म्हटलं बऱ्याच डिसिजन आपल्याकडे असतात, हे घर बांधायचं पण डिसिजन वेळी मुंबईला घर घ्यायचं की गावी करायचं. तर विचार केला मी पण तर गावाला येऊन जाऊन असतोय आणि आईलाच गावाला आवडते म्हटल्यावर मला गावी जास्त यायचंच आहे. मुंबईला जबरदस्तीने आईला आत्ता तरी नेण्यात काय अर्थ नाही आहे. पुढे पाठी बघू मग कसं होतंय काय होतंय. एक तर मला गावी यावं लागेल, नाही तर मग आईला न्यावंच लागेल एक मोमेंटला. पण सध्या तरी जेवढं जमेल तोपर्यंत आईला गावी ठेवणार आणि वरचेवर मी येत राहणार. आता मीच येतोय. घर एकदा पूर्ण झालं ना की मयुरी, अवनी वगैरे पण येऊ महिन्यातून एकदा तरी, आणि मी परत एखादी फेरी मारेन तर मी एकटा येईन, असं काहीतरी करू. पण गावी घर बांधण्याचं कारण तेच आहे मंडळी की आईला खुश ठेवायचं होतं, कारण जुनं घर जे होतं आमचं मातीचं ते आम्हाला माहिती आहे काय काय प्रॉब्लेम्स होते. त्याच्यानंतर मग घर बांधायच्या वेळेला प्लॅनिंग वाईज आपलं घर चालू होतं. म्हणजे हे जे छप्पर वगैरे टाकले आपण ते पण प्लॅनिंगमध्येच आहे, पाठचं छप्पर टाकलं ते पण प्लॅनिंगमध्येच आहे. एक स्ट्रक्चर बनवलेलं त्या पद्धतीने आपण घर बांधलं. म्हणजे बाहेरून आपण जर आलो तर हे अंगण आहे. अजून अंगण बऱ्याच जणांना वाटतं की एवढंच आहे, ते अंगण अजून आपलं बाकी आहे. ते पुढचा जो बांध दिसतोय ना तेवढं हे अंगण होणार. अंगणाच्या पुढे ही पडवी आणि हॉल, 2 बेडरूम, देवघर, किचन आणि पाठीमागे चुलीची पडवी आणि बाथरूम, असं आपलं हे स्ट्रक्चर आहे घराचं. तर हे घराचं स्ट्रक्चर करताना साधारण एखाद वर्ष तरी पूर्ण स्ट्रक्चर करत होतो मी. आता ह्याच्यामध्ये 2 ऑप्शन होते. आपला जो स्लॅब टाकलाय तो स्लॅब पण आपण पुढे आणू शकलो असतो डायरेक्टली पडवीसाठी, पण कुठेतरी आपल्याला कौलांचं फील ठेवायचं आहे. दुपारी कौलांचं महत्त्व कधी समजतं माहिती आहे का? उन्हाळ्यात भर दुपारी आपण ह्या कौलांच्या खाली बसतो ना तेव्हा ह्याचं महत्त्व कळतं. कौलं आपल्याला जो काय थंडावा देतात तो स्लॅब देत नाही, पत्रे देत नाही. त्यामुळं कौलांशिवाय कोकणात तरी पर्याय नाही. कोकणात कौलारू घरं असण्याचं कारण पण तेच आहे की एकतर पाऊस भरपूर पडतो आणि कौलं बरोबर पाणी ते नेतात, आणि जेव्हा उन्हाळ्यात असतो तो उन्हाळ्यात कौलं थंडावा देण्याचं पण काम करतात. अशा दोन दोन गोष्टी कौलं करतात. त्यामुळं कौलांचा फील आपल्याला ठेवायचा होता, तो आपण ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण एक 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 बांधतोय, पुढची पुढची स्टेप करत जातोय. घराला आपण साधारण घराला सुरुवात केली जानेवारीमध्ये, म्हणजे आपला 1.5 महिना गेला बांधामध्ये. <clears throat> म्हणजे बांध आपल्याला पूर्ण खणायचा होता, त्याच्यानंतर तो बांधायचा होता. त्याच्यानंतर पुढचं जानेवारीच्या 15-16 तारखेपासून वगैरे आपण घराला सुरुवात केली, म्हणजे आत्ता आलाय जुलै, तर साधारण 7 महिने झाले आपण घर बांधतोय. आणि मला वाटतं ऑगस्टमध्ये घराचं खालचं काम आहे ते आपलं पूर्ण होईल. म्हणजे साधारण 7 ते 8 महिने गेले. हे का झालं माहिती आहे का, आपण एक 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 काम करून घेतोय, स्वतः करून घेतोय. ह्याच्यात एक प्लस पॉईंट होतो, काम तुमच्या मनासारखं होतं, प्लस खर्चिक कमी होतं. कारण जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्ट वगैरे देतो ना तेव्हा मग एक चांगली गोष्ट कॉन्ट्रॅक्टची काय, तुम्हाला काहीच बघायचं नाही आहे, फक्त चावी हातात घ्यायची आहे एवढं असतं. आणि स्वतः करायला जातो तेव्हा पैसे थोडे वाचतात आणि काम पण आपापल्या पद्धतीने होतं. म्हणजे तुम्हाला चिऱ्यांपासून चिरे कोणते आणायचे, चिरे लावणारा कोणता, त्याच्यानंतर प्लास्टरवाला कोणता, लादीवाला कोणता माणूस, त्याच्यानंतर हे सगळं काय वेल्डिंग करायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपापल्या पद्धतीने जो जो चांगला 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 वाटतो कारागीर त्याच्याकडून आपण करून घेऊ शकतो. तर हे प्लस पॉईंट असतात. पण ठीक आहे, ज्याला ज्याला जमतं तसं तो करू शकतो. कॉन्ट्रॅक्टचं एकच आहे की थोडं कॉस्टली असतं, पण जर तुम्हाला गावाला वगैरे यायला जमत नसेल तर काही ऑप्शन नाही आहे कॉन्ट्रॅक्ट देण्याशिवाय. आता माझं येऊन जाऊन येऊन जाऊन असतं, मग सगळं मॅनेज होत आहे. असं म्हणणं पाऊस बऱ्यापैकी आलेला आहे, भरपूर पाऊस पडतो. तर घराकडे आलो आहे थोडंसं आता कॉल्स वगैरे आणि बाकीचे काही अपडेट्स वगैरे. तर चला आजच्यापुरतं ते थांबूया. आज मस्त चिकनचा बेत झाला आईसोबत आणि आता घराकडे आलो तर घराजवळचे पण थोडे अपडेट तुमच्यापर्यंत दिलेत आणि पावसाने पण सुरुवात केली आहे. तर असं मस्त सगळा माहोल जमलेला आहे. तर आतापुरतं तरी म्हणजे इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.